तयार झाल्यानंतर त्याला कूलिंग सिस्टीम असते, पण ती जर सफिशियंट नसेल तरी प्रेशर वाढू शकतो, हीट वाढू शकते. आता याच्यात जर ते केमिकल मिक्सिंगचं जर बरोबर केलं नाही किंवा याने ठरवून दिलेलं आहे, समजा एक किलो एक किलो दोन्ही दोन मिक्स करायचे, याने जर एक किलो आणि प्लस चार किलो केलं तर मध्ये काय रिॲक्शन होईल कोणालाच माहीत नाही. आणि सर्वात वाईट काय आहे याच्यात की मध्ये काय चालू आहे त्या टँकच्या मध्ये कोणाला दिसत नाही आणि अशी ती रिॲक्शन असते, chemical reaction like atom bomb, अशी रिॲक्शन असते की ती तुम्हाला कंट्रोलच करू शकत नाही. एकदा सुरू झाली की अनकंट्रोलेबल. आणि दोन्ही ठिकाणी तेच झालं, प्रोबेसमध्ये पण तसंच झालं, इकडे पण तसंच झालं असेल. तर याला ॲक्च्युली आणि सेफ्टी इक्विपमेंट काही दिलेले नसतात या लोकांनी. सेफ्टी इक्विपमेंट जर दिलेलं असतं तर प्रेशर वाढायला लागला तर लगेच तो रिलीव्ह झाला असता किंवा रप्चर डिस्क गेली असती. पण हे दोन्ही न दिल्यामुळे ॲक्सिडेंट होऊ शकतात याच्यात. आणि याच्यावर कोणाचा कंट्रोल नाही आहे. म्हणजे जसा बॉयलर बनवताना बॉयलर स्टीम डायरे डायरेक्टरेट जे आहे त्यांचा कंट्रोल असतो, तसं रिॲक्टर बनवणारा किंवा याच्यावर कोणाचाच कंट्रोल नाही, काही नाही. रोड साईडचेही लोक रिॲक्टर बनवतात, त्याच्यात डिझाईनसुद्धा मालक पण डिझाईनवाला होऊन जातो, त्या मला असा असा पाहिजे असं करून ते बनवत असतात आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतात ते. तर रिॲक्टरविषयीसुद्धा जसं बॉयलरमध्ये रूल्स अँड रेग्युलेशन आहेत तसं रिॲक्टर बनवतानासुद्धा काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन बनवायला पाहिजे. पहिली गोष्ट, त्यांचं ड्रॉइंग ॲप्रूव्ह करणारा कोणीतरी पाहिजे. त्याच्यानंतर बनव बनवल्यावर सुद्धा चला हायड्रॉलिक टेस्ट घ्यायची असली तर ते जिथं यूज करतायत ते एक पाहिजे. आणि ऑपरेटरसुद्धा ॲक्च्युली तसं तर सर्टिफाईडच ऑपरेटर हरकत नाही, तिथं बी एस सीवाला तरी पाहिजेच माणूस. ॲक्च्युली हे काय करतात, विदाऊट बी एस सी कोणाला तरी धरून ऑपरेटर म्हणून करतं. ऑपरेटरला तेवढा सिरियसनेस नसतो, कोण दोन केमिकल कसे रिॲक्ट होतील, it's very difficult, तर ते त्याला सिरियसनेस नसतो आणि मग त्याच्यामुळे असे ॲक्सिडेंट होतात आणि सेफ्टी मेजर नसल्यामुळे जादा जास्त करून ॲक्सिडेंट होतात. या कालच्या ॲक्सिडेंटवरनं एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात आला की न्यूज चॅनल जे आहेत ना, नीट माहिती न घेता बॉयलरचा स्फोट, बॉयलरचा स्फोट, बॉयलरचा स्फोट असं करतात. याचा जो इम्पॅक्ट सर्वसाधारण किंवा लोकांवर जो होतो त्यांना वाटायला लागतं बॉयलरचा स्फोट झाला. त्याच्यामुळे काय होतं की रिॲक्टर आणि रिॲक्टर युजर हे शांत झोपलेले असतात, ते काही जागे होत नाहीत. कारण तुम्ही जेव्हा पहिली इन्फॉर्मेशन लाईव्ह पाठवतात त्याचा जो इम्पॅक्ट असतो, तुम्ही चार दिवसानंतर कितीही सांगितलं लोकांना आणि बॉयलर नव्हता तो रिॲक्टर होता, त्याचा इम्पॅक्ट तेवढा होत नाही. म्हणून सुरुवातीलाच जेव्हा तुम्ही रिॲक्टर रिॲक्टर त्यांची झोप उडाली असती. आता तुम्ही सांगा ना, प्रोबेसचा ॲक्सिडेंट झाल्यानंतरसुद्धा काय सुधारणा झाल्या, काही झाल्या नाहीत, किंवा काही केअर घ्यायची हे कराय, काही कोणी काहीच केलं, त्याच्यावर विचारमंथनच झालं नाही.